ते म्हणे तुकोबारायांचे मागितलं ते मागाच, पण वर पहा. म्हटलं चांगलं आहे. ते म्हणे किती दिवस? मी म्हटलं मी काय करू, मी काय करू नाही. जय विठ्ठल होईपर्यंत पाऊस आला पाहिजे. म्हणजे ते आमच्या हातात नाही, ते हातात नाही, बघतो ना मग. जय विठ्ठल होईपर्यंत पाऊस आला नाही ना, अहो मान धंदा सोडा, गाव सोडू देणार नाही. मी म्हटलं काय मला सूत्र यजमान मिळाला का पहा. तेवढ्यात मी एका बहिणीला विचारलं, अहो ही माझी सरपंच मला दम देतोय आणि असं असं म्हणतोय, खरंच आहे. ते म्हणते मी लय डेंजर आहे. ते महाराज खरंच लय बेकार आहे, काल 4 टाळ तरी हाणले. काय करावं? पाऊस आला पाहिजे. पुढेच बसलं माझ्या. मी देवाला विनंती केली, आदिशक्ती जगदंबेला, जगदंबा माता, ए भगवान, अब मेरी इज्जत तेरे हाथ में है, कुछ ऐसा करिश्मा दिखाओ कि बारिश ही बारिश हो जाए, चल बसंती आपलं की बारिश ही बारिश हो जाए. आणि महाराज माझं त्या दिवशी नशीब चांगलं होतं, योगा योगानं आभळ आलो. चला देवाला वाटलं असेल लेकरू हे सरपंच उगा आडग हे त्रास देईन लेकराला. योगा योगानं आभळ आलो होतं, माझं नशीब चांगलं. आणि मी जय विठ्ठल केलं, धाड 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 पावसाला सुरुवात झाली. असा पाऊस, असा पाऊस, अर्ध्या तासात नदी नाले ओढे तलाव सगळे तुडुंब भरले. आणि मी म्हाताऱ्याकडे पाहिलं, म्हाताऱ्याने मला असं केलं, माझा रुबाब वाढला. मी तरी इतर वेळेला खुर्चीवर दोन्ही पाय सोडून बसतो, त्या दिवशी असा बसलो जसा मोठा महंत आहे. जाऊ द्या आता, आता आपलं देवाने ऐकलंय ना. म्हातारा वर यायला लागलं, तेवढ्या ते वारकरी माझ्या कानात काय म्हटलं, पाऊस काय अवकाळ आहे. मी म्हटलं गपना. मी म्हटलं मग पाय पाय पडतो, मला इथून जाऊ दे, ते अवकाळी असू, उन्हाळ्या असू, हिवाळ्या असू, पाणी आहे ना, काहीच बोलू नको, मी तुझ्या पाया पडतो. तेवढ्या ते म्हातारा म्हणे, महाराज क्या बात आहे, आज तुमचे पाय आमच्या गावाला लागले, मरणाचा पाऊस झाला. मी माझ्या पायाकडे बघत होतो, मरणाचा पाऊस झाला. म्हटलं आता खुश? ते म्हणे एकदम खुश. म्हटलं निघू? म्हणे नाही नाही, तुमच्या शब्दानं पाऊस आलाय, तुमच्या पायाच्या पुण्याने पाऊस आलाय, तुमची मिरवणूक काढायची रात्री 1:30ला. मी म्हटलं कशाला मिरवणूक झालंय ना सगळं, आता काय ना नाही नाही म्हणे मिरवणूकच काढायची. आता जाता येईना, बरं पाकिट मिळायला असतं तर गेलो असतो, जीव तिथे गुतला, निघता येईना. मग बोलवले बँडवाले, पुढं बँडवाले त्याच्या पाठीमागं टाळ मृदंग, मग 5-7 महाराज मंडळी आम्ही पाठीमागं. मग बँडवाल्याने विचार करा, कीर्तन करायची मिरवणूक आहे, गाणं कोणतं वाजा? त्यांनी आमच्या पुढे गाणं सुरू केलं, पाटलाचा बैलगाडा. मी म्हणलं, भाऊ, तुमचा राडा नंतर वाहू द्या. हा, एका म्हाताऱ्याने बोलून, इकडे बाबा इकडे, तरी काय म्हटलं, पुढे जाण पावले चालती पण पंढरीची वाट वाजवा. ते म्हातारा आमच्या पुढे होते. ते मला काय वाटलं, आता उद्या बाबा पोरा सोराची हौस राहते. आणि तिथून निघलो, मी माझ्या पायाकडे बघत होतो, मनात म्हणत होतो, ते म्हणतात तुमच्या पायामुळे पाऊस आला, पण मी जे शेवगाव तालुक्यात भातकुडगावला राहतो तिथं टँकरनं पाणी आहे. तिथं माझ्या पायाला नेमका प्रॉब्लेम काय? पण मला सांगायचं कारण फक्त श्रद्धा आहे, आणि जिथे श्रद्धा आहे तिथे भगवंताचं अधिष्ठान आहे. म्हणून तो तुकोबाराय म्हणतात की राज, आम्हाला सुखाची जर अपेक्षा तुम्हाला जर वाटत असेल तर म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. आणि हे जे मानलंय ना, देवत्या छत्री घोडे तुम्हाला न पडे, काय दिला ठेवा आम्हा विठ्ठलची भावा, हे आम्हाला नको आहे. अभंगाचे
तुमचे हे रवी.